अली प्रकरणात पोलीस तपास करत आहेत लवकरच सत्य बाहेर येईल परंतु लगेच शरद पवार किंवा संजय राऊत यांना राजकीय आखाड्यात उतरण्याची गरज नाही प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचे नसते याचं भान कदाचित संजय राऊतांना नसेल परंतु पवार साहेबांच्या सारख्या ज्येष्ठ नेत्याला असायला हवं तर अभिनेता सैफ अली खानवर हल्ला झाल्यानंतर इतरही अभिनेत्यांची प्रतिक्रिया या समोर येऊ लागलेल्या आहेत चोरीच्या उद्देशानं सैफवर हल्ला झाला असावा असं अभिनेते रझा मुराद यांनी म्हटलेलं आहे त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे दिल देने वाली घटना आहे ताजुब की बात यह है कि जिस बिल्डिंग में वो रहते हैं वहां सिक्योरिटी बहुत ही सक्षम है ये समस्या जो है ये सिर्फ फिल वालों की ही नहीं है बल्कि ये समस्या हर देशवासी की है उसे सुरक्षा चाहिए उसे ऐसी घटनाएं नहीं चाहिए जहां उसे अपनी जान का खतरा हो या अपने परिवार के सदस्यों की जान का खतरा हो इस समस्या का जो है समाधान निकलना चाहिए सवाल यह है कि इतनी बड़ी घटना हुई इतनी होलनाक घटना हुई और इस इस घटना को इतनी आसानी से अंजाम कैसे दे दिया गया ये बात जो है ये बहुत ही फिक्र की बात है और ये बात बहुत शर्म की बात है तो इसकी हद तक पहुंचना जो है बहुत जरूरी है इसकी गहराई तक पहुंचना बहुत जरूरी है कि इस साजिश के पीछे कौन है और जो भी होगा उसे कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए मैं ये कहता हूँ जर मोटी मोटी लोक मोटा सुरक्षे घेरिया मधे रहनी सुरक्षित नसल तो सामान्य मनसाच का आज परिस्थिति सैफ अली खान प्रकरण निमित्ता उपस्थित है जर मुंबई सारे शहरा मधे घर बुलेटप्रूफ काचा लगता बाराव्या माळ्यावर घुसून अटॅक होत असतील महिलांवरच्या शोषणाच्या केसेस सातत्यानं वाढत असतील तर मग हे गृह मंत्रालयाचं गृहमंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांचं अपयश नाही तर मग कोणाचं अपयश आहे देवेंद्र फडणवीस जी उनको संज्ञान लेना चाहिए उनको अरे हम लोग अगर सुरक्षित सुरक्षितही नाही ना इतने बडे बडे पर बैठे लोग सैफ अली खान कोई साधारण आम चलते आदमी नहीं है नवाब पटौदी के खानदान से है एक फिल्म स्टार है तो ऐसे लोग भी अगर सुरक्षित नहीं है तो आप बताइए कि आम आदमी का क्या होगा बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है लोग डरे हुए हैं कि अगर सैफ अली खान के घर में चोर घुस के चाकू से हमला कर रहे हैं तो फिर किसी झुग्गी झोपड़ी में घुसकर तो कभी भी किसी को मारा जा सकता है इस पर सरकार को ध्यान देने की आवश्यकता है सैफ अली जी घर मध्य घुसन क्या हैल्ला है सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की ज्या ठिकाणी यंत्रणेचा से सगळ्यात मोठा वावर आहे लोकांचा वावर आहे अशा ठिकाणी या घटना व्हायला लागलेल्या आहेत व्यक्तींकडे प्रोटेक्शन आहे त्या व्यक्ती स्वतःची अशी वेगळी सुरक्षा व्यवस्था पण आहे असं असताना सुद्धा दुर्दैवाने अशा हल्ला होतो आणि अशा तऱ्हेने ज्या घटना मुंबईमध्ये होतात त्या मुंबई मधल्या कायदा सुव्यवस्थेचे जे आहे त्याच्यावरती खूप या ठिकाणी जे काय विश्वास होता तो आता आमचा कुठलेला आहे आणि प्रश्न सुधा निर्माण की सर्वसाम जीवन वर्ती पूछा का सैफ अली खान हमारे देश का एक बहुत ही उमदा कलाकार है और वो भाई को अगर कहीं भी किसी तरह से चोट लगी या हमला हुआ हम उसकी बहुत कड़ी निंदा करते हैं अपराधी को तुरंत पकड़ना चाहिए और जल्दी उनकी रिकवरी हो जाए मैं भगवान से प्रार्थना करता हूँ आज सवेरे सवेरे जो सैफ अली खान जी के बारे में खबर आई बहुत ही शॉकिंग है सरप्राइजिंग सरप्राइजिंग नहीं सुप्राइजिंग नहीं है है इसलिए क्योंकि लगातार हम देख रहे हैं किस तरीके से, से पे अटैक हो चाहे वो सलमान खान जी हो चाहे वो बाबा सिद्दीकी जी का मर्डर हो और अब सैफ अली खान जी को लेकर ये कहा जा रहा है कि चोर ने घुसने की कोशिश की वहां पर उनका उनको स्टैप किया और वो अभी लीलावती सर्जरी जा रही है मुंबई की है वो इज कंसिडर्ड

सलमान खान यांच्यावर सुद्धा अनेक वेळेला अटक करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि पण अशा पद्धतीचा सैफ अली खानवर हल्ला होणं योग्य नाही आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी नक्कीच मुंबई पोलीस प्रयत्न करेल असा मला पूर्णपणे विश्वास आहे आणि आरोपीला लवकर पकडलं पाहिजे अशी आपली मागणी आहे जसं की विरोधकांनी टीका करण्याची आवश्यकता नाही आहे घटना घडलेली आहे त्याचा निषेध करायला हरकत नाही पोलिसांनी काय केलं पाहिजे हे सांगणं त्यांना अधिकार आहे पण याच्यामध्ये राजकारण आणू नये असं माझं मत आहे अली खान पाद्रामध्ये राहत होते करुणा कपूर गुप, करीना जे ते मिस्टर आहेत आणि एकच माणूस त्या ठिकाणी चोरी करण्याच्या भांड्यानं तो आला होता आणि त्यांनी त्याच्या मुलाकडे काहीतरी पैसे मागितले आणि रात्री त्यांना एक गडबड ऐकायला मिळाल्यानंतर अली खान उठले आणि त्यांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केलेला होता त्यामुळे त्याचा चोरीचा जो उद्देश आहे तो सफल झाला नाही म्हणून त्याने अशा पद्धतीचे वार केलेले आहेत सहा वार त्यांच्या अंगावर झालेले आहेत पण झालेली घटना ही, ही अत्यंत दुर्दैवी आहे निषेधार्थ आहे एका फिल्म कलाकारावर अशा पद्धतीचा हमला होणं होणं योग्य नाही आणि नक्कीच महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस जे आहे ते अशा घटना घडू नयेत यासाठी नक्की प्रयत्न करेल असा मला पूर्णपणे विश्वास आहे